आपण ऐकत आहात Dr Ambedkar audio books. दिनांक 17/8/1952 रोजी सिद्धार्थ कॉलेजच्या इमारतीत झालेल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत दिलेले हे भाषण. जनता, दिनांक 23/8/1952. भाषणाचा मथळा: माझ्या नावाचा जयजयकार करण्याऐवजी मोलाच्या गोष्टी प्राणपणाने करा. अस्पृश्यांच्या उद्धारासाठी एका माणसाला युगात जे काही करता येणे शक्य होते ते मी केले आहे. माझे काही मार्ग यशस्वी झाले, काही झालेले नसतील, पण माझे कार्य मी धैर्याने चालूच ठेवले आहे. 25 वर्षात मी तुमच्यासाठी जे कार्य केले ते एवढ्या अवधीत एका व्यक्तीने कधीही कुठेही केलेले नाही. हे मी गर्वाने सांगत नाही, तर आत्मविश्वासाने सांगतो. ही वस्तुस्थिती आहे. माझ्या कार्याची दिशा तीन पद्धतीची होती. एक, अस्पृश्य समाजात प्रथम स्वाभिमान निर्माण करणे. हे कार्य पृथ्वी मोलाचे मला वाटले. मी राजकारणात पडण्यापूर्वी अस्पृश्य समाज कोणत्या पातळीवर होता, कसा माणुसकीहीन बनला होता याचे मी एक उदाहरण देतो. 20-25 वर्षापूर्वी जळगाव येथे दरवर्षी ब्राह्मण भोजने घालण्याची प्रथा होती. ती भोजने झाल्यावर त्यांच्या उष्ट्या पत्रवाळ्या गोळा करून अस्पृश्य लोक उकिरड्यावरून नेत असत. काही वेळा त्यांच्या त्या उष्ट्या पत्रवाळ्याबद्दल मोठे तंटे माजत असत. या अवस्थेत अस्पृश्य समाज होता. केवळ तो माणुसकीहीन बनला होता असे नव्हे, तर तसे मानण्यात तो धन्य मानित होता. मानवी अधपाताची ती कमाल होती. मी गेली 25 वर्षे झगडून त्यांना सर्वस्वी सुखी करू शकलो नसलो तरी त्यांच्यात ज्वाजल्य स्वाभिमान निर्माण केला आहे. अन्यायाविरुद्ध झगडण्याचे सामर्थ्य निर्माण केले आहे. हे काही साधेसुधे काम नाही. 2. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना राजकीय हक्क प्राप्त करून देण्याची. आपल्याला पूर्वी दिल्ली कॅबिनेटमध्ये झाडूवाल्याचे सुद्धा काम मिळत नसे. आज 25 वर्षानंतर तेथे अस्पृश्य समाजाने मंत्री नेऊन बसविला आहे. नंबर 3. तिसरी गोष्ट म्हणजे शिक्षण क्षेत्रातील. 25 वर्षांपूर्वी अस्पृश्य समाजाला शिक्षणाची सारी दारं बंद होती, ती मी उघडी करून दिली आहेत. अस्पृश्य मुलांना उच्च शिक्षणाची सोय व्हावी म्हणून सरकारशी झगडून स्कॉलरशिप व फ्रीशिप्स मिळवून दिल्या आहेत. एवढेच नव्हे तर त्यांना आपले म्हणता येईल असे प्रगतिमान सिद्धार्थ नावाचे कॉलेज मी त्यांच्यासाठी काढून दिले आहे. या कॉलेजात 3000 अस्पृश्य विद्यार्थी आहेत. दरवर्षी त्यांना 2000 रुपयाच्या स्कॉलरशिप्स दिल्या जातात. त्यांना राहण्यासाठी जोडूनच बोर्डिंग काढले आहे. तसेच औरंगाबादला याच कॉलेजाची शाखा उघडली आहे.
नंबर 4, आता एक गोष्ट करण्याची माझ्या मते अपुरी राहिली आहे, ती म्हणजे मुंबई शहरात आपल्या समाजाच्या मालकीचा एक हॉल बांधण्याचा. माझा हेतू फार भिन्न आहे. मुंबईत तर हॉल आहेत, तेथे नाटके, तमाशे, खेळ होतात. केवळ तशा तऱ्हेच्या करमणुकी करण्यासाठी हॉल बांधण्याचा माझा हेतू नाही. हा हॉल बांधण्यात माझा एक महत्त्वाचा उद्देश आहे. अस्पृश्य समाजावर हर घडी स्पृश्य हिंदूंकडून खेड्यावर अन्याय होत आहेत. आजच मला एक पत्र आले आहे की औरंगाबादच्या एका खेड्यात अस्पृश्य समाजाच्या वस्तीभोवती स्पृश्यांनी तारेने कुंपण घालून त्यांना कोंडून टाकून त्यांचे जीवन असह्य केले आहे. अशा एक ना दोन हजारो तक्रारी प्रत्यक्ष माझ्याकडे येत आहेत. ती दुःखे तुमच्यापेक्षा मला जास्त कळतात. या दुःखांचे निवारण करण्यास एक मध्यवर्ती निधी हवा आहे. पैशाची जरुरी आहे. दुसरी गोष्ट ही की या सर्व तक्रारी एकत्र जमवून ठेवण्यासाठी मुंबईला आपल्या समाजाची एक मध्यवर्ती कचेरी हवी आहे. त्या कचेरीत काम करणाऱ्या लोकांना पगार द्यायला हवा. पण या गोष्टी जमणार कशा? तेव्हा हा हॉल बांधून झाला तर वर्षाला 1 लाख रुपये भाड्याच्या रूपाने आम्हाला मिळतील. हे ठिकाण मध्यवर्ती आहे. तेव्हा हा हॉल बांधून झाला तर ही एक मोठी अडचण दूर होईल. केवळ माझे नाव घेऊन जयजयकार करण्यापेक्षा जी गोष्ट माझ्या दृष्टीने अत्यंत मोलाची आहे ती करण्यासाठी प्राणाच्या मोलाने तुम्ही झटा. मी हॉल बांधण्याच्या कार्याला फार मोठे महत्त्व देतो. त्यामुळे अस्पृश्य समाजावर खेडोपाडी घडणाऱ्या अत्याचाराचे तत्काळ आपल्याला निर्दालन करता येईल. तेव्हा 3 महिन्याच्या आत तुम्ही या कार्यासाठी खेड्यापाड्यातून 1 लाख रुपये जमवून पाठवा. प्रत्येक गावामधून 10-10 रुपये जमवा आणि मुंबईला शेड्यूल कास्ट इम्प्रूव्हमेंट ट्रस्टचे सेक्रेटरी श्री शांताराम अनाजी उपशाम यांच्याकडे पाठवा. तो हॉल बांधण्यास मला दसऱ्याला सुरुवात करावयाची आहे. मला 1 लाख रुपयांची तूट आहे. तेव्हा प्रत्येक गावाकडून 10-10 रुपयेप्रमाणे तालुक्यातून 1-1 हजार रुपये जमवून पाठविण्याचे कामाला आजपासून लागा. नमस्कार मित्रांनो, मी Nagsen Borde. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दुर्मिळ भाषणे, त्यांचं दुर्मिळ साहित्य आपण आपल्या या चॅनलवर आणत आहोत. तेव्हा हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.